आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृह नळ पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटन आरोग्यमंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश अबिटकर यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार चंद्रदीप नरके उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री अबिटकर यांनी खुपिरे गावासाठी मुबलक निधी देणार असल्याचं सांगतानाच ग्रामीण रुग्णालयात पायाभूत सुविधा आणि पीएम म्हणजेच शवविच्छेदन विभाग पुढील महिन्याभरात सुरू करणार असल्याचं म्हणाले.
या मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावातल्या अनेक वर्ष ज्या गोष्टींच्यासाठी मागच्या पाच वर्षांमधला जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढण्यामध्ये सुद्धा साहेब आणि आम्ही सगळे मंडळी कुठेच मागे हटणार नाही एवढं निश्चितपणाने सांगतो. खरं म्हणजे डीपीडीसीचा पालकमंत्री मी आहे, पालकमंत्री मी आहे म्हणजे आदरणीय नरके साहेबच पालकमंत्री आहेत, त्यामुळे तिथं काही प्रश्नच नाही. पण पालकमंत्र्यांच्या पुढे ते दोन पावलं आहेत, त्याला कारण असं आहे, काल सुद्धा संचालक साहेब अशी गंमत झाली, एकूण आमचा आराखडा सगळ्याच्या सगळा मागासवर्गीय विभागाचा तो आला, त्या मागासवर्गीय विभागामध्ये परत आणखी पुढचे अडीच ते पाच कोटी रुपये मला वाटतं यांनीच वाढवून राज्यात आणले. आणि फक्त माझ्या कानावर घालत होते, तुम्हाला माहिती होते, नंतर तुम्ही काय म्हणायला नको, हे माझं असं वेगळं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं दोन पावलं पुढं काम करणारे आणि लोकांच्यासाठी सातत्यानं झटणार अशा पद्धतीचं नेतृत्व आपल्या सगळ्यांच्या बरोबर असल्यामुळं अजून सुद्धा खुपिरेच नाही तर या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही सगळेजण काम करू एवढं निश्चितपणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्याचा उल्लेख आदरणीय नरके साहेबांनी केला, आपण सगळ्यांनी सांगितलं की या ठिकाणी ज्या ज्या काही ग्रामीण रुग्णालयातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सूचना, ग्रामीण रुग्णालयातल्या सुधारणा करणं आवश्यक आहे, नवीन काही विकास कामं सुरू करणं अपेक्षित आहे, ते सगळं करण्यासाठी सुद्धा आपल्या सूचनेप्रमाणे निश्चितपणाने आपण काम करूया. खरं तर एखाद्या एवढ्या गावामध्ये विशेषतः ग्रामीण रुग्णालय हे तालुक्याच्या ठिकाणी असतं, परंतु तालुक्याच्या ठिकाणी नसताना सुद्धा ज्या पद्धतीने ग्रामीण रुग्णालय याचा अर्थच असा आहे की निश्चितपणाने स्वर्गीय दिग्विजय खानविलकर साहेबांचा सुद्धा या निमित्तानं खरोखर आठवण काढायला पाहिजे. लोकप्रतिनिधीने जर काय ध्यास घेतला तर काय होऊ शकते ते सुद्धा आजच्या ग्रामीण रुग्णालयाच्या इथल्या कामाच्या निमित्तानं दिसतंय. आणि तोच कित्ता गिरवत आदरणीय नरके साहेब सुद्धा त्याच्याही पुढे दोन पावलं जातायत, काम चांगलं करतायत. त्यामुळे आपण सांगितलेल्या सगळ्या ग्रामीण रुग्णालयातल्या सुविधा, आपण सांगितलेले नवीन नवीन कोर्स या सगळ्यासाठी सुद्धा इथे जेवढं काही काम करताय, विशेषतः आपण सांगितलं की पीएम साठी सुद्धा आपल्याला कोल्हापुरात जावं लागतं. खरं तर जिथं आर एच असेल तिथं त्या त्या ठिकाणी आम्ही सगळे मंडळी पीएमची व्यवस्था करतोय, पीएम रूम करतोय. कदाचित तिथं थोडीशी उणीव असेल किंवा अजून सुद्धा कोणी सूचना करायला नसेल, पण आजच्या आपल्या सूचनेच्या प्रमाणे निश्चितपणानं पुढच्या एक महिन्याभरामध्ये पीएमची सुद्धा सुविधा इथले डॉक्टर आणि ती सगळी यंत्रणा करेल की ज्याचा उपयोग आपल्या सगळ्यांना होईल.
या सगळ्या योजनांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने गावच्या विकासासाठी, आपल्या सगळ्यांच्या विकासासाठी आपण सगळेजण काम करूया आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने गतिमान अशा पद्धतीचं भविष्य काळात अतिशय चांगलं प्रगतीचं काम करण्यासाठी आपण सगळेजण संकल्प करूया अशा पद्धतीची विनंती करतो. खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि अत्यंत या सगळ्या अर्थमंत्री म्हणून काम करणारे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या नवीन सरकारमध्ये आम्ही सगळी मंडळी ज्या पद्धतीने निवडून आलोय, एका बाजूला लाडक्या बहिणींच्यासाठी घेतलेला निर्णय आणि त्यामुळे एका बाजूला फायनान्शियल बर्डन आहे, पण फायनान्शियल बर्डन असलं तरी सुद्धा कुठलीही योजना थांबवणार नाही अशा पद्धतीचं अभिवचन देऊन या सगळ्या योजना गतिमान करताना सामान्य माणसाला प्रत्येक गोष्टीमध्ये विकासाकडे, प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी आमचं महायुतीचं सरकार काम करतंय. ज्या वेळेला ही निवडणूक झाली त्यावेळची निवडणुकीतलं
त्याचबरोबर करवीरच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगत आमदार चंद्रदीप नरके यांनी माजी आरोग्यमंत्री दिग्विजय खानविलकर यांच्या विकास कामाचं कौतुक केले. ते म्हणाले,
खानविलकर साहेबांनी या ठिकाणी पीएचसी होती आणि या पीएचसीला ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतर केलं. आपण म्हटलं लोकसंख्येच्या मानानं ग्रामीण रुग्णालय लवकर झाले. खानविलकर साहेब आरोग्यमंत्री असताना त्यांनी या ठिकाणी ज्यावेळी मंत्री होते त्यावेळी या खुपिऱ्याला आरोग्य ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी केलं. खानविलकरांचं काम आपल्याला कल्पना आहे की सीपीआरच्या खऱ्या अर्थानं या आपला मोठा दवा थोरला दवाखाना म्हणायचा, कारण सीपीआर पेक्षा या विभागामध्ये थोरला दवाखाना म्हणायचा. थोरला दवाखान्याचं काम अधिकाधिक लोकांना चांगल्या पद्धतीच्या सोयी सवलती, आधुनिक पद्धतीच्या मशिनरी खानविलकर साहेबांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आल्या. या कुपिऱ्यामधून त्यांना साथ देत असताना आदरणीय बळवंत हनुमाजी पाटील, संजय साव संजय यांचे वडील, त्याचबरोबर आमचे श्रद्धास्थान पांडुरंगजी महाराज कुपीरकर या कैलासवासी दोन्ही आमच्या सहकारी मार्गदर्शकांची त्यांना साथ लाभत होती, आम्हाला साथ लाभत होती.
या कार्यक्रमास वीरेंद्र मंडलिक, गोकुळचे संचालक अजित नरके, एस आर पाटील, कुंभीचे संचालक संजय बळवंत पाटील, सरपंच तृप्ती पाटील, संजय डी पाटील, संजय सखाराम पाटील, आबासो पाटील, माजी पंचायत समिती सदस्य इंद्रजित पाटील, आकाराम पाटील सर, ग्रामविकास अधिकारी के पी पोवार आदी ग्रामस्थ व संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. AB nine मराठीसाठी अभिजित बोरगे.